लाडसावंगी येथे भारतीय जनता पार्टी पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप आणि रक्षाबंधन दिन उत्साहात साजरा. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे भारतीय जनता पार्टीच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची नुकतीच निवड करण्यात आल्याने आज लाडसावंगी येथे आमदार अनुराधाताई चव्हाण, जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, सभापती राधाकृष्ण पठाडे, जिल्हा उपाध्यक्ष श्री रामबाबा शेळके, रामू काका शेळके, भाऊराव मामा मुळे, विजय अवताडे, सजन बागल, अर्जुन शेळके, अनिल नाना शेजूळ या सर्व मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. त्याचप्रमाणे रक्षाबंधनचे औचित्य साधून आज आमदार अनुराधाताई चव्हाण यांनी मान्यवरांना व कार्यकर्त्यांना रक्षाबंधनानिमित्त राख्या बांधल्या. भारतीय जनता पार्टी नि नवनिर्वाचित पदाधिकारी कायम निमंत्रित सदस्य भाऊसाहेब पाटील दहीहांडे, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश शिंदे, सोसायटीचे चेअरमन विजय उत्तमराव काळे, संगीता दगडू वाहक, चौका सरसाबाई शिवराम वाघ, चौका चंद्रकांत माधवराव घुगे धोनखेडा, शेख हकीम शेख भिकन नायगाव, आत्माराम पळसकर पळशी, अध्यक्ष शिवाजी उत्तम वाघ चौका, उपाध्यक्ष सौमिरा रमेश शिंदे एस सी महिला लाडसावंगी, उपाध्यक्ष अलकाताई आत्माराम पळसकर पळशी, उपाध्यक्ष भाऊसाहेब नाना काळे पिसादेवी, उपाध्यक्ष प्रदीप भाऊसाहेब दहीहांडे सावंगी, उपाध्यक्ष दौलत छगनराव शेजूळ अंजनडोह, उपाध्यक्ष अमोल किसनराव वाहक चौका सरचिटणीस सुदाम हरिश्चंद्र पवार लाडसावंगी सरचिटणीस ज्ञानेश्वर आबाजी पळसकर पळशी चिटणीस श्री उत्तमराव बोराडे जटवाडा चिटणीस मीराताई दामोदर भालेराव सावंगी चिटणीस सोमनाथ तुळशीराम घायाळ हातमाळी चिटणीस रवींद्र सुखदेव पडूळ लाडसावंगी चिटणीस वंदना सुधाकर बहुरे खामखेडा बोधसिंग मानसिंग बहुरे अध्यक्ष आप्पासाहेब दादराव बारबैले लामकाना महिला मोर्चा राणीताई ज्ञानेश्वर सोनवणे सहारा सावंगी युवा मोर्चा काकासाहेब तुकाराम पठाडे आडगाव सरव किसान मोर्चा निवृत्ती नामदेव डिडोरे औरंगपुरा अनुसूचित जाती मोर्चा संजय तेजराव भालेराव लाडसावंगी ओबीसी मोर्चा विजय सयाजी खरपे लाडसावंगी आदिवासी मोर्चा अंकुश अंबादास सोनवणे चौका अल्पसंख्याक मोर्चा रियाज कमरुद्दीन बागवान लाडसावंगी उद्योगाकडे पवन पडूळ तर संगीत माजी सैनिक सेल जालिंदर राम पडूळ पंचायत राज व ग्रामविकास अनिल रामदास गवारे सय्यदपूरकर. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते लिंबा गवारे, अनिल पडूळ, चंद्रभान चाळगे, कृषी नरवडे, शुभम ढोके, ज्ञानेश्वर सातभाई, जामसिंग बमनावत, आरेफ बागवान. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी सरपंच सुदाम नाना पवार यांनी केले तर प्रास्ताविक शिवाजी वाघ यांनी केले. यावेळी सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.